छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
वणी चौफुलीजवळ असणाऱ्या द्राक्ष विक्रेत्यांची गैरसोय नॅशनल हायवेने केली असून या ठिकाणी चारी खोदून द्राक्ष विक्रेत्या महिलांची दुकानं काढून टाकण्यात आली आहे. यामुळे या द्राक्ष विक्रेत्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून नॅशनल हायवे अथॉरिटीने त्यांना त्वरित जागा द्यावी, तसेच टोल प्रशासनानं स्थानिक नागरिकांना टोल नाक्यावर चांगली वागणूक द्यावी व कर्मचाऱ्यांनी कोणतीही अरेरावी करू नये या मागण्यांसाठी रिपाईच्या वतीने पिंपळगाव टोल नाक्यावर निदर्शनं करण्यात आली. आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशी घोषणाबाजी करत यावेळी पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्ष विक्रेत्या महिला व पुरुष सहभागी झाले होते. आंदोलनाचं नेतृत्व रिपाईचे राज्य उपाध्यक्ष रवींद्र जाधव, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गांगुर्डे, जिल्हा नेते संजय गायकवाड, निफाड तालुका अध्यक्ष महेंद्र साळवे यांनी केले. यावेळी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे अशोक गांगुर्डे, शशी जाधव, सुदेश गांगुर्डे, चंदन सुरळकर, विनोद शिंदे, प्रकाश गांगुर्डे, आकाश सकट, संदीप कुऱ्हाडे व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी पिंपळगाव टोल प्लाझा या प्लाझाच्या अंतर्गत येणारा जो महामार्ग आहे त्या महामार्गावरील गरीब, दलित, अल्पसंख्याक आणि आदिवासी बांधवांनी बेदाना प्रक्रिया त्या ठिकाणी उद्योग म्हणून व्यवसाय सुरू केलेला आहे. त्या व्यवसायाची टोल प्रशासनाला कुठल्या प्रकारची अडचण नाही, मात्र टोल प्रशासनाने त्या लोकांना घराचं बेघर करून त्यांचा बेदाना उठवण्यासाठी खूप प्रयत्न चालू केले. त्या ठिकाणी खड्डे खोदले आणि त्याचं अतिक्रमण त्या ठिकाणी काढण्याचा एक अड्डाच त्यांनी धरलेला आहे. तो त्या ठिकाणी ताबडतोब बेदाना प्रक्रिया सुरू करावा असं आम्हाला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. त्याचप्रमाणे टोल प्रशासनाने या ठिकाणी येणाऱ्या ज्या काही स्थानिक गाड्या आहेत त्या गाड्यांना सुद्धा या ठिकाणी अडवलं जातं, तेही त्या ठिकाणी थांबवण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करावेत अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. आणि आमचे तालुकाध्यक्ष महेंद्रजी साळवे असतील, प्रदीपलाल गांगुर्डे असतील, संजय गायकवाड असतील, हे ज्या ज्या वेळेस टोल प्रशासनामध्ये येतात त्यावेळेस त्यांच्याशी माणुसकीने आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांची वागणूक टोल प्रशासनाने द्यावी अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो. टोलच्या विरोधामध्ये आमचा हा मोर्चा अजिबात नाही, हा शासनाच्या विरोधातला मोर्चा आहे आणि शासनाने यामध्ये गंभीर दखल घ्यावी. टोल प्रशासनाने आमच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनाकडे सुपूर्द कराव्यात अशी आम्ही या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
आपल्या मागण्या मान्य न झाल्यास पुढील पाऊल काय असेल?
हा आमचा इशारा आंदोलन आहे, हा फक्त सौम्य स्वरूपाचा झटका आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. यानंतर आम्ही टोल बंद करण्यासाठी जे आंदोलन इतर संघटना घेत असतात, आम्ही सातत्याने शिवफुले शाहू आंबेडकर विचाराचे माणसं आहोत आणि म्हणून या ठिकाणी आम्ही कायदा हातात न घेता सनदशीर आणि कायदेशीर मार्गाने पोलिसांच्या परवानगी घेऊन आम्ही आंदोलन करत असतो. मात्र यानंतर जर यावरती कुठल्या पद्धतीची कारवाई झाली नाही तर आम्ही हा टोल बंद केल्याशिवाय राहणार नाही अशी आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समिती आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी इशारा देत आहोत.
Republican Party of India Athawale गट यांच्या संयुक्त विद्यमाने जो आज अ, आंदोलन करण्यात आलं, त्याचं निवेदन मला प्राप्त झालं आणि त्यांच्या निवेदनाचं आम्ही अ, शासनाला सुपूर्द करू, सिनियर अथॉरिटीला त्याच्याबद्दल अ, अवगत करू, याचे आश्वासन देतो. आणि तसेच अ, जसे की म्हणणं आहे की लोकप्रतिनिधी आणि सामान्य नागरिक यांचा कुठल्याही प्रकारचा अपमान होणार नाही, यांची काळजी घेतली जाईल टोल प्लाझावर. आणि याच उद्देशाने अजून सार्वजनिक अ, सर्व लोकांना संबोधू इच्छितो की त्यांनी टोल प्लाझावर जी सवलत दिली जाते ती आपल्या फास्टॅगला ॲक्टिवेट करूनच सवलत घ्यावी. विनाकारण टोलवर वाद घालून अ, कोणाचा उपयोग नाही आहे. आपल्या ऑफिसला आपले आरसी आणि ओळखपत्र घेऊन यायचे आणि फास्टॅग ॲक्टिवेट करून आम्ही सर्वांना सवलत देऊ. कोणाबरोबर दुजाभाव भेदभाव केला जाणार नाही.
बेदाना बेदाना प्रक्रियावाले.
आणि ते अ, जे अतिक्रमण हटवण्यात गेलं शासनातर्फे जे सी बी लावून, अ, त्याचं निवेदन प्राप्त आलं, ते आम्ही हायवे अथॉरिटीला सुपूर्द करतो आणि त्यांच्याकडून काय उत्तर येते त्याची अ, अ, जसे उत्तर आलं तसं आम्ही अ, पदाधिकाऱ्यांना आर पी आयच्या कळवू याच्याबद्दल.
Baswant N H three digital, Pimpalgaon.